यवतमाळ जिल्ह्याच्या पुसदमध्ये पुरामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकं भुईसपाट झाली आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. पूरस्थिती रोखण्यासाठी शेतकऱ्यांनी अनेक वेळा शासनाकडे उपाययोजना करण्याचं आवाहन केलं, मात्र सरकारनं कोणतीही पावलं उचलली नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये सरकारविरोधात नाराजी असून शेतकऱ्यांनी सोशल media च्या माध्यमातून नाराजी व्यक्त केली आहे.
शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा सोशल media च्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये मांडल्या असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर अधिकाऱ्यांना समस्या सोडवण्याचं त्यांनी आवाहन केलं.
गावी राहत असतो, कारण आम्हाला या आमचं शेत जे आहे या नाल्याला लागून आहे आणि या नाल्यामुळं आमचं दरवर्षी नुकसान होत आहे. जर या आमची कमीत कमी दीडशे ते दोनशे दोनशे एकर जमीन या पाण्याखाली जात आहे या नाल्यामुळं. तर या नाल्यामु नाल्यासाठी शासनानं आम्हाला पूर प्रतिबंध द्यावा. प्रति पूर प्रतिबंध दिला तर आमची शंभर शंभर ते दीडशे एकर जमीन या जमिनीचा बचाव होते. आणि जर जर शासनानं नाही दिला तर आम्हाला शंभर ते दीडशे कास्तकाराला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. तरी या शासनाने आमची दखल घेण्यात यावी, नाहीतर आम्हाला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. नाही तर कमीत कमी खासदार, आमदार, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांनी आमच्याकडे लक्ष करावा, नाहीतर आम्हाला आत्महत्या करायची वेळ आले. कारण तर शंभर ते दीडशे कास्तकार या पुरामुळं पाण्यात जात आहे. या शासनाने आमची दखल घेण्यात यावी ही आमची शेतकऱ्याची हात जोडून नम्रतेची विनंती आहे.